सोनेरी दिवसाची सोनेरी सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मजेत. आज आहे रविवार आणि रविवारचा हा व्लॉग आपला स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे आज रविवार असल्यामुळे सगळंच निवांत चाललेलं आहे. वॉकिंगला जाऊन आलो, खूप निवांत आलो. नंतर परत काही गडबड नाही, काय नाही, कुठं जायची कुणालाच गडबड नसल्यामुळे अगदी स्लोली काम चाललं होतं. परंतु मी काल घातले होते तांदूळ भिजू घातलं होतं, संध्याकाळी त्याचं बॅटर बनवून घेतलं. त्याचा काही मी व्हिडिओ काढलेला नाही, परंतु आज आता मी करणार आहे डोसे. परंतु इडलीचं भांडं बघून तुम्हाला वाटलं असेल की मी डोसे म्हणते आणि इडलीचं भांडं का घेतले, तर प्लॅन चेंज झालेला आहे. साहेबांना खायच्या होत्या इडल्या आणि मस्त असं पातळसर सांबर, त्यामुळे ते म्हणले सांबर कर आणि इडली कर. मग मुलांना विचारलं तर मुलं पण म्हणली आम्हाला काहीही चालतंय, काय नाही प्रॉब्लेम, इडली कर किंवा डोसा बनव. तर मग प्लॅन चेंज झालेला आहे, आता मी इडल्या बनवणार आहे. इकडे इडलीचं भांडं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर आता म्हणलं सांबर करायचं आहे तर आपण डाळ शिजू घालू. तर मग मी काय करते, नेहमी सांबर करताना मी तुरीची डाळ शक्यतो वापरतच नाही. तुरीची डाळ आम्ही शक्यतो खात नाही. आम्हाला पित्ताचा त्रास जरा जास्त असल्यामुळं तुरीची डाळ आम्ही शक्यतो खातच नाही, पित्त जास्त होतं तुरीच्या डाळीमुळं. तर मी इथं मसूर आणि मूग डाळ वापरलेले. नंतर याच्यामध्ये कांदा कट करून घातला, टोमॅटो घातलं, थोडंसं तेल टाकलं, हळद टाकली आणि वांगं पण एक कट करून घेतलं. हे सगळं शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी ओतलं आणि नंतर झाकण बंद करून कुकर गॅसवरती ठेवला. नंतर मग सगळं थोडंसं क्लीन केलं, किचन कट्टा वगैरे, लसूण सोलल्यामुळे खूप झालं होतं घाण. साहेबांनी नारळाची केसरं काढून नारळ फोडून दिला मला. मग त्याच्यामधलं मी खोबरं काढून घेतलं. परत म्हटलं ही चटणीची तयारी करेपर्यंत वेळ होईल आणि प्रज्वलला बाहेर जायचं होतं, म्हणून पटकन आधी इडल्या शिजू घालाव्यात म्हणून मी भांडं घेतलं इडलीचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं. नंतर इडलीच्या प्लेटला आतून तेल लावलं थोडं थोडं आणि नंतर अशा प्रकारे बॅटर टाकून इडल्या शिजू घातल्या. तर इकडे बघा व्हिडिओ सुरू आहे आणि साक्षू आणि ह्यांना बहुतेक माहीत नाही, त्यामुळे हे दोघं मधी मधी करत आहेत. मला दिलं होतं नारळाचं पाणी प्यायला, तर मी नारळाचं पाणी पिली. आता म्हणलं चटणीची तयारी करू. तर चटणीची तयारी काय मी केलीच होती, फक्त मिक्सरला फिरवायचं होतं हे सगळं. तर एक नारळ ओला जो होता तो नारळ पूर्ण त्याचे तुकडे करून घेतले. नंतर कोथिंबीर घेतली, 5-6 हिरव्या मिरच्या, नंतर एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जवळजवळ अर्धा पाऊण इंच आल्याचा तुकडा असेल तो कट करून घेतला मी. नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी जिरे पण टाकले होते आणि डाळे पण टाकले होते. आणि सांगायचं विसरलेच, मुलांना आमच्या तिखट गोड चटणी लागते, त्यामुळे मी साखर पण याच्यामध्ये टाकली होती. हे सगळं करेपर्यंत बहुतेक इडल्या शिजले होते, चांगलं 15-20 मिनटं झालेच होते. नंतर मी चटणी आणि सांबर बनवून घेतलं. इडल्या बनवून घेतल्या, मस्त अशी नारळाची चटणी बनवलेली आणि हे झणझणीत सांबर बघ कट कसला आलाय.
सांबरला कटलंय चालय, तिखट झालेलं दिसतंय भरपूर.
काय माहिती तिखट झाले का नाही, पण कट तर आलाय.
वास लय भारी येतोय पण. दे बाबा, आता तोंडाला पाणी सुटलं.
केलं होय काय, बरोबर.
आता भूक लागली जाम बघूनच.
एवढं सगळं केलं पण प्रज्वल खायला नव्हताच. प्रज्वल अचानक बाहेर त्याला जावं लागलं म्हणून तो बाहेर गेला.
आधी तुझा डोसा करण्याचा प्लॅन होता ना? अरे ताटात दोन, ह्यात दोन असं का?
आधी डोसा पप्पांसाठी स्पेशल ट्रीटमेंट. कट बघा कट.
कसं वाटतंय?
पप्पाला लई हे आवडतं,
काय आता बघू कसं केले, काय चांगले केले, कसले चांगले.
चांगलंच असतं. कायम म्हणतात कसं केलंय काय केलंय, मी चांगलंच करते नेहमी, मला माहित आहे.
झालं?
सांबरला तर कट जादा झाला दिसते, तिखट मस्त झणझणीत झालेलं दिसतंय मस्त.
लय चालू आहे कट झणझणीत. आता बघो देखो कैसा हुआ है सांबर चटणी, ये लीजिए आपका. तर अशा प्रकारे सकाळी मी नाश्त्याला सांबर, इडली सांबर वगैरे केलं होतं, चटणी. पण दुपारी ह्यांना भूक लागली, कारण इडली वगैरे पचनाला हलकी असल्यामुळे लवकर भूक लागते आपल्याला. तर ह्यांनी 3 वाजताच साक्षूला भाकरी करायला लावल्या. मी बघा, मी म्हणलं होतं ना मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला, दीदीला भाकरी पण छान करता येतात, चपात्या पण छान करता येतात, पण ती करत नाही. तर इकडं तिने पप्पांसाठी कडक अशा छान भाकरी बनवलेल्या आहेत आणि मस्त असं अंडा ऑमलेट बनवलेलं आहे. मग तिनं काय केलं, अंडी वगैरे फोडली मस्तपैकी आणि तसं म्हणजे हलवून घेतली चमच्याने आणि नंतर तव्यात ओतलं. पण त्या ऑमलेट काय तिला उलटता येईना, म्हणून तिनं तिच्या पप्पांची मदत घेतली आणि पप्पांना उलटायला लावले. आणि पप्पा म्हणजे बघा किती लेकीचं कौतुक करतायत.
नंबर केली पोळी माझ्या लेकीनं, तुला सुद्धा करायला येत नाही अशी मस्त म्हणजे.
लेकीचं कौतुक <laughs> लेकीचं कौतुक प्रत्येकाला, प्रत्येक बापालाच असतं या, जसं तुम्हाला पण आहे.
करत नाही.
पोळी भाजण्याची पद्धत बघा, ह्यांना करपलेल्या पोळ्या आवडतात.
काढा काढा.
ए देखो, अशी पोळी भाजायला लागते. सगळं झाल्यानंतर मी किचन कट्टा क्लीन करून घेतला. तर आजचा व्लॉग आपण इथंच थांबवूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.